रोज नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. मनसे नेते अविनाशजी जाधव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर ग्रामीण रुग्णालयात लहान बालकांसाठी ड्रेस व किट वाटप करण्यात आली. सदर कार्यक्रमास मनसेचे माननीय राकेश वारगडे, लोकसभा सचिव जयवंत मांजे, ज्येष्ठ नेते विजय भेरे, तालुका अध्यक्ष विक्रांत मांजे, तालुका अध्यक्ष हरिश्चंद्र खंडवी, तालुका सचिव शशी पुर्वे, तालुका उपाध्यक्ष दिनेश वेखंडे, तालुका उपाध्यक्ष माधव खरडकर, तालुका उपाध्यक्ष किरण सांडे, तालुका उपाध्यक्ष जयेश बेरे, तालुका सचिव अजिंक्य पित्रे, शहर उपाध्यक्ष किशोर गाडुकर, शहर उपाध्यक्ष गणेश भा भांगरे, उपाध्यक्ष हरीश विशे, विभाग अध्यक्ष सदा काकड, सुनील महाजन, शहापूर शहर विभागाध्यक्ष निलेश केदारे, शहापूर शहर विभागाध्यक्ष, तसेच मनसे महिला सेनेच्या श्वेता पांडव, सविता गोने, नेहा आंबवणे, सानिका पांडव मान्यवर उपस्थित होते. नवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण.
न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. आज आमचे सन्माननीय अविनाश जाधव साहेब, ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मनसैनिक येथे शासकीय हॉस्पिटल शहापूर व साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लहान बाळांना एक छोटंसं गिफ्ट म्हणून किट देण्यात आलं आणि आमच्या जाधव साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी आमची सर्व मनसैनिकाकडून ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि असंच आमच्या हातातून छोटं मोठं कार्य होत राहो हीच मनसे सदिच्छा.
नमस्कार. आज आपले मनसे नेते अविनाश जाधव साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यांचं वाढ वाढदिवसाचं औचित्य साधून शहापूर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातर्फे शहापूर रग रुग्णालय, सरकारी रुग्णालय येथे नवजात बालकांना किट वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे.
ग्रामीण रुग्णालय.
आज इथे पस्तीस न पस्तीस जे डिलेवरी वार्ड आहे तिथं पस्तीस रुग्ण होते, महिला होत्या. त्या महिलांना आपण किट वाटप आणि बिस्किट वाटप, खाऊ वाटप करून हा वा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्या लोकांनी साहेबांना पु आयुष्य हे उदंड जावो रा जाधव साहेबांचं, यासाठी आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्यासाठी मी साहेबांना संपर्क करत होतो, पण साहेबांचा फोन काय आम्हाला लागला नाही. तरी ह्या माध्यमातून ह्या शुभेच्छा आम्ही जाधव साहेबांना पाठवत आहोत आणि सर्वांना जाधव साहेबांना शहापूर तालुक्याकडून, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहापूर तालुक्याकडून वाढदिवसाच्या मनसे शुभेच्छा.
साहेब ठाकरे यांचा.
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया.